नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आता मी स्वयंपाक करते, मला दाखवते. तर आज इथे मी शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवते आणि आता थोड्या वेळात चपात्या लाटून घेणार आहे. आणि आता मी मशीन लावून घेते. आणि आता पटपट चपात्या लाटून घेते, कारण आता केतकी थोड्या वेळात येईल. तर चला, चपात्या लाटून झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलते. आले स्कूलमधून?
हम्म.
कसा गेला आजचा डे?
चांगला होता.
चांगला होता. टिफिन खाल्ला?
हम्म.
हं, आता मी स्वयंपाक पण करते. गरम गरम चपाती भाजी खा. हं?
मग हे काय केलंस तू?
काय केलं?
हे जास्त हे कमी.
<laughs> आता सकाळी सकाळी गडबडीमध्ये झालं. आता तू पण शिक ना, आता वेणी घालायला शिक आता स्वतः.
कसं दिसतं?
मम्मीने किती दिवस घालायची? हं? काय
नीट नाही येत मला.
नीट कसं नाही येत? चांगलं येते की. चल आवर, चपात्या लाटते मी. चल, ते कणिक मगाशीच मळून झालेली आहे आणि आता मी पटपट चपात्या लाटून घेते. तर आता इथे माझ्या सगळ्या चपात्या झालेल्या आहेत, तर मी काढून घेते आणि मी आणि केतकी आता जेवून घेतो. आणि इथे शेवग्याच्या शेंगाची आमटी तयार आहे. मी आणि केतकी जेवायला बसलेलो आहोत आणि केतकीला फोडणीचा भात दिले, मगाशी परतून घेतला होता. आमटी कशी झाली बघ.
काय आलंच नाही.
आलाच नाही? कशी खातेस?
हम्म.
तर आता वाजलेले आहेत सहा आणि माझ्यासाठी मी इथे चहा ठेवलेला आहे.
इथे.
कुकरला वेदांचा सोया ठेवलेला आहे, म्हणजे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि थोड्या वेळातच आता मी वेदांचा सोया बनवून घेईन. आणि आधी मी चहा पिऊन घेते. आणि इथे माझा चष्मा ठेवलेला आहे, कारण सारखा मला चष्मा वापरावा लागतो. तर आता मी चहा घेऊन इथे गॅलरीत बसते आणि केतू सुद्धा आली. केतू कुठे आहेस? केतू आलीस ट्युशनमधून?
हा.
आज दोनच सब्जेक्ट होते काय? ठीक आहे, चल मी गॅलरीत बसते, तू ये तिकडे.
हा.
तर आता आपण बसूया गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये छान वारा सुटलेला आहे. एक मिनटं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त वारा सुटलेला आहे आणि आता जस्ट सूर्यास्त होतोय. वाव, सूर्यास्त बघायला मिळाला आपल्याला. मस्त हळूहळू सूर्य अस्ताला चाललेला आहे. टाटा बाय बाय करतोय आपल्याला. बाय. खूप मस्त वाटतंय. कॅमेऱ्यामध्ये एवढं छान नाही दिसत आहे, पण साध्या डोळ्याने खूप मोठा वाटतोय सूर्य. चाललाय. चला, सूर्यदर्शन झालं. चला आता मी बसते खाली आणि चहा पिते. तर ॲक्च्युली आज सकाळपासून मी जास्त शूटच नाही घेतला, कारण थोडा खोकला लागला होता मला, त्यामुळे मी आता डायरेक्ट संध्याकाळी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर चला आता मी चहा पिऊन घेते. अजून तब्येत माझी व्यवस्थित रिकवर नाही झाली आहे, त्यामुळे अजून इतका उत्साह येत नाही आहे, परंतु मला व्हिडिओ टाकायला खूप आवडतं. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर चला मी चहा घेते. या मंडळी चहा प्यायला. आणि बाहेर मस्त खाली झाडांवरती पोपट दिसत आहेत, तर तुम्हाला ते दिसणार नाही. खूप छान पॅरेट आहेत, भरपूर पॅरेट आहेत इथे. सकाळी सकाळी सुद्धा छान पॅरेटचा आवाज येतो. तर सकाळी तुम्हाला जर का शूट बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी सकाळी सुद्धा शूट करेन. आता असं वाटतंय सकाळी उठून जरा चालायला वगैरे जायला पाहिजे गार्डनमध्ये, परंतु अजून थकवा कमी नाही झाला आहे माझा. आज सकाळीच महेश मला सांगत होते की तू जिम लाव म्हणून, तर मी म्हटलं अजून थकवा गेला नाही आहे, थकवा गेल्यानंतर मग मी जिम जॉईन करेन बहुतेक तरी. बघू आता कसं होतंय तसं. सकाळी वेळ काढायला मला जमत नाही आहे. वेदांत आल्यानंतरच त्याच्यासोबतच मला जावं लागेल आणि मग संध्याकाळी खूप कामं असतात. तर चला मी चहा पिऊन घेते. तर आता इथे मस्त संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता मी इथे दिवाबत्ती केलेली आहे, कापूर जळलेला आहे, मस्त प्रसन्न वाटते. तर आता मी वेदांतचा सोया करायला घेतलेला आहे.
तर इथे वेदांचा सोया रेडी झालेला आहे आणि आता मी गॅस बंद करते. तर आता मी बरेच दिवस झाले हा लोखंडी पॅन वापरते. वेदांनीच सांगितलं होतं की त्याच्या सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या लोखंडी पॅनमध्येच करत जा, कारण लोखंडी पॅनमध्ये केल्यामुळे किंवा लोखंडी तव्यामध्ये चपाती भाकरी केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये लोह मिळतं, म्हणजे आपल्याला लोहाची जी कमतरता आहे ती कमी होते. तर यासाठी मी या लोखंडी पॅनमध्ये आता बऱ्यापैकी स्वयंपाक करत असते. तर अजून मला लोखंडी तवासुद्धा घ्यायचा आहे, तर तीसुद्धा खरेदी मी थोड्या दिवसात करून घेईन. तर चला आता वेदांचा सोया रेडी झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे.
तर आता केतकी मला चपाती लाटायला मदत करते. शेवटच्या चार चार चपाती लाटल्यास ना तू पिऊ?
हम्म.
शेवटच्या चार चपात्या लाटल्या आहेत. पीठ पातळ झालंय, जास्त पातळ नाही लाटायची पिया, त्याच्यामुळे मग ती तुटते.
हम्म. ठीक आहे.
आरामात लाट. तर केतूने इथे बघा छान चपात्या लाटल्या पण आहेत आणि तिच्या तिनेच भाजलेल्या आहेत. तर हळूहळू तिला मी दोन चार करायला देते, जेणेकरून तिला हे चपात्या लाटायला जमेल, प्रॅक्टिस जमेल. हो ना पिया?
हम्म.
तिला आवडतात चपाती लाटायला. आणि आता तिला मी कणिक मळायला पण शिकवणार आहे. पाणी बंद करते, झालंय वाटतं. कर मग. हं? चल. तर माझं आणि केतकीचं जेवण झालेलं आहे आणि महेश गुरव आत्ता आले, त्यामुळे आता त्यांना जेवायला वाढलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.